नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काव्या ही रम्याला सांगत असते, हे सर्व काही माझ्यामुळेच झालंय, मीच तो गेम खेळायला नको होता, असं बोलून ती स्वतःशी पश्चाताप करू लागते. त्यावेळेस रम्या तिला विचारते, कुठला गेम खेळला? डेअर अँड ट्रूथ, मग यामध्ये पुढे काय झाले, असे ती खोलून तिला विचारू लागते आणि तेव्हा काव्या देखील विचार करत असते. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही एक छडी घेऊन येते आणि ती स्वतःशी बोलते, हे सर्व जे काही झालं आहे त्याला फक्त मी एकटीच जबाबदार आहे, माझ्यामुळे जीवाला एवढं भाजलं आहे, माझ्याचमुळे त्याला इजा झाली आहे, असं बोलून ती स्वतःच्या हातावर छडीने फटके मारू लागते. तर आपण तिकडे पाहतो की नंदिनी ही पुन्हा एकदा जीवाच्या रूममध्ये त्याच्यासाठी गरम पाणी घेऊन जाते आणि जीवाच्या रूममध्ये नंदिनीला पाहिल्यानंतर मानिनीला मात्र अतिशय राग येतो आणि ती बोलते, तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का, तुला जीवाच्या रूममध्ये येऊ नको म्हटलं होतं ना, असं बोलून ती पुन्हा एकदा नंदिनीचा हात पकडून तिला धक्के मारून रूमच्या बाहेर काढते व दरवाजा लावून मानिनी तिथून निघून जाते आणि तेव्हा नंदिनीला मात्र अतिशय दुःख होते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही बायकोचं कर्तव्य कसं निभावणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.